पाहिलं का?
ए बघितलं, गावाकडे यायचं म्हणलं तरी आळीपळी द्यायचे बा.
हो, रातभर जागरण झालं.
जागरण झालं, बंद करा आता रातपाळ्या जागरण करायच्या.
हो, रातपाळीचीच लाईट होती, बारा लाईट आली, सकाळी आठ पर्यंत दारं धरले.
आता
वावर वावरात काय आता कांदे निघालेत, गहू निघालेत, काय आलं पाणी द्या तुम्ही आता?
कशाला पाणी देतोय रे तू?
संत्र्याच्या बागाची फळं गळात येत ना, पाणी नाही दिल्यावर.
हम्म संत्र्या.
अरे बिबट्याचा वावर आहे दोन तीन दिवसापासून, दोन दिवसापासून आपल्या गावाच्या आसपास बिबट्या बघत आहेत लोक.
अहो मी रात्री आहे ना चार फांद्या होत्या वाळलेल्या, पिटून दिल्या आणि त्याच्यापाशी बसलो.
हा
अय, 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 अय. हे बघितलं काय म्हणा, सकाळ सकाळी याला काही काम आहे का नाही काय
ए आलं बरं पिऊन
हायला इतका आंबूस वास सोडीत ना डेपोटी, काहीतरी करावं येत ना.
माहिती.
दारूचं तुमच्या काळात लय झालंय हो.
वैतागलो मी. कुठून बाहेरून आणून दारू किती, आपल्या गावात दारू आहे का? तू काही नको का सांगू.
मग
आणि ते बिथरलेले जनावर आहे, जरा बिबट्यापासून सावध राहा.
नाही, बिबट्यापासून सावध राहायला पाहिजे बरं का.
रातची रातची नको जा जो पाणी धरायला.
नाही नाही असं लाकूड होत.
काय रे,
पडशील ना.
हो, सरदार हो, तुमच्या जरा बिबट्या शिरला.
हा कस काय
काय
आता मला काय माहित, पाहिला म्या.
कस काय येतोय या डेपुटी?
तो पाहिलंय? हा
ते वन विभाग कळावं लागेल, लाकड घेऊन चला आधी. चालेल चला डेपुटी.
अरे पण गावात घुसला कस काय यो?
अरे अहो पण त्याला हे माझंच घर कस काय दिसलं
हा ए येऊ घ्या, ए परवा चला, बिबट्या आला गावात घुसलाय.
बिबट्या का?
डेपुटी? हे विरोधकाची चाल दिसते अख्खं गाव सोडून.
हा चला. हा अरे बिबट्याची कशाची विरोधाची चाल.
अहो माझ्याच घरात कस काय आला मग? ते सोडून माझ्याच घरात कस काय बिबट्या आला?
अरे त्याला कळत का ते जाणार आहे कुठं घुसायचं? मग बिथरलेलं आहे ते.
हा
अरे अरे कुठे चालले तुम्ही सगळे?
अहो सदा भाऊच्या घरात बिबट्या घुसला गावात आपल्या.
हा
दादा भाऊच्या घरात?
हा कशाला येता?
मग मी बी येतो.
त्याची डरकाळी ऐकून तुमची डरकाळी डरकाळी सुटन.
हा नाही नाही नका येऊ म्हणे, कुठं बसू.
नका येऊ.
ते केडगावचाच बिबट्या दिसतो इकडे कस काय आला?
त्योच आहे, त्योच हिंडतो चौकड केडगावचाच आहे त्यो.
हा पण आता सिटीतलं सोडून इकडे कुठे फोफट्यात फिरतो त्याला म्हणा.
अरे इकडे पाणी असतं सिटीत, काय असं पाणी?
डेपुटी मला तर घामच आलाय बा. हा ना,
सगळे.
अगं सुगंधा, त्या सदाभाऊच्या घरात बिबट्या घुसलाय, तू घर उघडं ठेवून काय बसली? बस घरात लवकर जाऊन.
हा
चला एका ठोक्यातच कार्यक्रम करू त्याचा आता.
भविष्यच नाही काय त्याचा.
अरे तुम्ही इकडे थांबले साधे तो घरी आणि तुम्हाला पुढे लावतोय.
ते काय माझ्या ओळखीचं आहे काय तो?
होय
तुम्ही जा, तुम्ही डेपुटी आहे, तुमचं वजन पडेल, तो ते तू घाबरेन तुम्हाला.
अरे तुला माहिती, यांना माहिती डेप्युटी, त्याला माहिती का डेप्युटी म्हणून आल्याबरोबर भाव करायचा धरायचं मला.
अहो एवढ्या माणसात मोठा रुबाबदार माणूस आहे, ते कसं काय घाबरत नाही तुम्हाला?
तू घर, तू वर, तू वर. हे बघ आबा बरं बघा बरं.
आपण ते हाडकर उतर ते रामाचे त्याला.
आय भाई इकडे चाललेलं की
ए तू जा श्यामा,
हम्म मला लाव, मी दोन बायकाचा संसार मोडन.
येतो आईला.
बाबो ह्या मापाची शेपूट, ह्या मापाची, ह्या मापाची थांबाल दरवाजा लावू दे.
अयो कुठे तो?
ह्या काही पलीकडे याच्या किचन मध्ये.
अ डेपुटी माझ्या बायकोनी गावरान अंड्याचे पोळे केलेत राव, सात ते तर खाल्ले ना त्या आबा त्या बिबट्यानी.
अरे तुझ्या गावरान अंड्याच्या पोळ्या घाल चुलीत, बिबट्या काढायचं पहिले तुझ्या गावरान अंड्याच्या कोंबड्या चालल्यात.
थांबा डेपुटी, मी पक्ष्या खाऊन येतो अंड्याच्या पोळ्या.
काय पाण्या
इकडे बस, इकडे बस, तुला तोंडी लावीन तो बिबटे अंड्याच्या पोळ्या खाऊन येतो तू.
अहो डेपुटी जाऊ दे त्याला, अंड्याचे पोळे ह्यो काही नाही, बिबट्या याला काही पण माझ्या घरातून बाहेर तरी जायची.
अहो बिबट्या कसा काढत तेव्हा का ना.
अरे सदा तू येडा आहे काय, तुला कळत आहे का आपली ताकद आहे बिबट्या बाहेर काढायची? अरे वन विभागाला फोन करावा लागेल, त्यांचा पिंजरा आणावा लागेल, असा इथे रॅम करावा लागेल आणि मग तो रॅम मधून असा मागे घ्यावा लागेल आणि मग गाडीत घालावं लागेल.
मग आता फोन कधी करीता?
बरं थांब, लगेच लावी तुम्ही, माझ्याकडे वन विभागाचा नंबर आहे बरं का.
आई करा फोन तुम्ही. पण मी म्हणतो सदा भाऊच्याच घरात बिबट्या घुसला कसा?
हा ना राव.
अहो बिबट्या मला गुरगुरला, मी त्याच्या पेगाडात लाथ मारली आणि ते कचक्यात साधा भाऊच्या घरात शिरला.
हा
अरे माझ्या घरा पुढे कशाला लात मारली? डेपुटीच्या घराकडे लात मारायची तो.
अरे गप करा ना राव तुम्ही, पण आपलं चाललंय काय, येणे लात मारली त्याने मला लात मारली, कळत तुला? पेखाडात लात घाली ना मी, गप बस.
यांनीच घातलाय घरात, घेऊच काढीन आता.
डोकं खाल्लंय माझं.
मला फोन लावू देऊ नाही तुम्ही, गप राव. तो आज जर हे देणं करून ठेवतो, माई बोबडी वाळायला लागली बाबा. अरे बिजी सांगतो राव फोन साहेबाचा.
अरे
आता हे बायकोचा काय आला फोन आलाय? अवघड आहे बायकोचा टाइम आलाच ना. हॅलो, हा बोल. तुला कळालं की बिबट्याचं? अरे बाबा नाही जात आतमध्ये, मी बाहेर आहे. वन विभागाला फोन करा, तू फोन कर, बंद कर बरं, मला त्यांना फोन करा साहेबाला.
ऑइल झालेलं आहे ना तू, मग माझंच घर दिसलं की आलं नाही काय माग कुठे वागत आहे ना.
अरे नाही जात ना. अरे दरवाजा लावलेला आहे, दरवाजा लावलेला आहे, आम्ही ना बाहेर येत.
हा ना
अयो जाल्या घुसला ना आत.
झाल्या गेला
जाऊ दे आता, जाल्या जगत नाही आता.
अरे झालेलं कोण सांगितलं तू? तुला त्याला धरायचं ना. अरे मारीन त्याला. आबा आबा. अरे काय उद्योग करून ठेवलाय नालायकानी. आता याला का याला धरला, याला धरला, धरला, मारला, मारला, जाले खाल्ला.
अयो फडफड वाजत नाही. खाल्ला जाल्या, जाल्या मेला आता.
अरे धरला जाले, आराडाय मोठे मुटक, शंभर टक्के मुटकं धरलं.
धरला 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 त्यांनी.
काय करायचं आता?
आईला डेपुटी माझ्या घरात सगळं रक्त
थांब पाहू दे मला. अहो नाही नाही, जाल्या हाय, जाल्या हाय, जाल्या हाय.
अरे जाले बिबटे धरून आणलाय.
आला
अरे शाने इकडे भाई, अरे स्वतः.
सोडू का?
गावात सोड, गावात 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 डेपुटी घरी सोड.
आलो ना, थांब हे साधा.
सुगंध, सुगंध, अयो
हो शामराव, काय झालं?
अगं सुगंधा, ते त्या जाल्याने बिबट्या धरलाय कोणी. हा ना, आ
अयो काय सांगता, जाल्याने बिबट्या धरला? कुठे तू जाल्या?
अ,
अगं
अयो आई नको येऊ, आई नको येऊ.
श्यामा. अ, भैया, व- वली, बिबट्या का बाहेर?
कुठे आला?
सदा भाऊ सोडू का?
काय मी काय केलंय तुला? जालू भाऊ किती गाव सोडून देऊ. अरे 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 जालू भाऊ
सोडतो ना.
डेपुटी, ओ डेपुटी, अहो त्या जाल्याने काय केलंय?
सोडला नाही तिने बिबट्या.
कसला तो घेऊन फिरतोय सगळ्या गावात राव.
अरे तू माझ्याकडे काय आला? जा ना तू इकडे येईन बाबा.
हा मग तिथे तो मी
अरे आला ना यो. अरे अरे भाऊ सोड ना तिकडे नेऊन.
डेपुटी हे सोडू का?
अरे गप ना तू, जाय ना जाय ना, नको सोडू, जाना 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 जाना. अरे बाबा लय मोठा आहे रे. अरे जा ना तू तिकडे सोड ना, जा तिकडे.
वावरात सोडतो तुमच्या आता वावरात.
माझ्या वावरात नको सोडू.
मग
जाय जाय बरं जाय जाय, सोड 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 सोड.
हा
लय येडं आहे रे बाबा, हे फाडफाड करतोय. हळूहळू चल, हळूहळू चल, याला जाऊ दे पुढं, याला जाऊ दे पुढं. लय मोठा आहे रे. हळूच सदा माझ्या वावराकडे काय राहणार करतो काय माहिती. कुठे इकडेच गेले का रे ते?
तिकडे तुमच्या ऊसात सोडितोय म्हणलाय.
गेलं खै टचकीचं काय येडं आहे. इकडून कुठून आला तू? ते जा गेला घेऊन जायला तिकडे माझ्या वावराकडे. काय पडाय बसा भाऊ.
सगळं व्यापानाचे. चला चला बघू, नाही तर द्यायचं सोडून तिकडं बाहेर.
अरे लय नको पळू भाऊ, माग जर कोणी बिनी तुटली ना.
अरे मोठा हे बिबट्या.
कुठं गेले काय पण माझ्या वावराकडे गेले का दुसरीकडे सोडून ते काय माहिती.
अहो अहो वावरात सोडलाय का गावात इकडे गतपणाने?
अहो द्यायचं सोडून तू.
अरे गचकटानं माणूस म्हणलं मागून आला काय?
अरे तू टचकू नको ना, गप ना.
अहो फाटली कोणी तर यायचं ना माग पळत ते बिबट्या.
अरे गोणी फाटायचा फाटून आमची फाटली इथे. कुठे गेला रे योगेश?
इकडे गेला
इकडं चला.
सदा, इकडेच गेला काय योग्य?
हा इकडेच गेलाय तो.
माझ्या वावराकडेच गेले राव हे.
हो कुठे बिबट्या? मला बघायचं.
सुगंधा तू कशाला आली आता इथं?
अहो मला बिबट्या बघायचं म्हणून आले मी एवढं लांबून.
बिबट्या काय बघायची गोष्ट आहे का?
हो त्याला बिबट्या.
काय गेला का बिबट्या? तू काय आला? तू एका घासाचा आहे का? याच्यावर दातूरच फाटका पाहिजे मी. कशाला आला तू घर सोडून? अकल पत्ते तुला?
बरोबर बोलते ते, बरोबर बोलते.
उगा गरजच नाही यायची तुम्हाला, मला हेच काही कळत नाही.
अरे अरे सोड नका करू, ती सोडीन इकडे येईन.
अरे
सावकाश मत चला.
बरं दमन चला, आरडाओरडा करू नका. तुझ्या मागा सोडा ना. यो काय जाल्या, बापरे, ह्या गोली काय भयानक हो.
लय डेरिंग राव त्याच्यात पण डेपुटी.
डेरिंगला काय पेलीवर काय कोणाचं डेरिंग आहे? पेलीवर कोणी वाघ होतोय.
अहो पण बिबट्या धरलाय राव त्याने.
बापरे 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 बापरे. अरे सोड.
पाय जा.
कुत्रा आहे राव डेपुटी ती.
अरे हे आंब्याचे कुत्रे.
आणि तू तू कस काय म्हणला
इकडे तुला कोण म्हणलं? इकडे कस काय म्हणला तू?
हाना त्याला अजून हाना.
कस काय म्हणला बिबट्या शिरलाय तू?
बिबट्या शिरला माझ्या घरात?
अहो ते जरा बिबट्याचे.
मग असं म्हणा जर कुत्रे कुत्र्याचं झालं चुकलंय म्हणून बिबट्या नावाचं कुत्र.
त्याचं काय चुकलंय आता, बरोबर आहे ना?
आईला लोक इतके बावळट ना, कुत्र्याचं नाव बिबट्या, उद्या पोरांचं नाव बिबट्या ठेवतेन, वाघ ठेवतेन.
अरे त्या आंब्याला आकलीचा पत्त्याच नाही, कुत्र्याचं नाव बिबटे ठेवलं होतं. अरे ते जालेच तरी काय चुकलं, तिने कुत्र्याच्या पॅकेटात लाग घातली, ते एक पेलं नाही आमचं उकलेलं.
पण आलं ना पळत सांगायला तिथे.
आकलीचा पत्त्या नाही.
हा
अहो जाल्या म्हणला सुद्धा की ते माझ्यावर गुरगुरलं, आता गुरगुरणार कुत्रच ना, आपल्यालाच नाही कळलं.
आता चला घरी.
अरे वाघ बी गुरगुरतोच, पण ती बिबट्या नावाचं कुत्र होतं धार.
बरं चला आता घरी, सकाळ तुकडा नाही पोटात पळापळ झाली नाही.
चला,
माझ्या अंड्याच्या पोळ्या सुकल्या असत्या.
हा.
मला भूक लागली मरणाची बिबट्याच्या नादामध्ये.
राहिले आता पोळ्या तुमच्या आता खाल्ल्या जाल्या ए, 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 अंग कुठे रेल तर रे?
ए, अरे श्यामा जालू अरे पलीकडे काय लय अंग दुखत आहे, अंग भरून आले, काय कळणार रे, लईच म्हणजे जाम झालं भाऊ.
काय म्हणता अण्णा, ये ना. झालंय काय गावाला? हे माझ्या अंगावर रेल ते तुम्ही म्हणता अंग भरलंय.
अरे लय ना राव, काय कळाना बाबा, मग आता मी तर जाम झालो भाऊ.
उपचार करायचा ना काही मग?
काय गोळ्या घेतोय भाऊ, गोळ्याने काहीच व्हायना रे.
गोळ्याने काय व्हायचं अण्णा आता?
अण्णा एक सांगू का, औषध घ्यायचं ना थोडंफार.
काय होतोय?
मग काय होतं अण्णा त्याला?
अरे म्हातारा माणूस आहे, सहन झालं पाहिजे.
त्याला काय असतं सण व्हायला घ्यायचं किती नाईन्टी आपली उग.
त्याला काय हा नाईन्टी
हा
मला
हा नागिन खेळल्यासारखीच पळत साप साप साप
मला जमत का नाही तर पडायचं मोडायचं म्हातारपणी भाऊ.
आम्ही कशाला आहेत मग, आम्ही सांभाळून तुम्हाला.
करू करू प्रयत्न.
बिंदास.
यापा एवढं वय गेलं आतापर्यंत कुठं आहे का तलब तुम्हाला? अहो खावा पिकलं पान गळून पडून तपास नाही लागायचं. हाही थोडे दिवस तर मजा करून घ्यायची आपली. हा आणि आम्ही तर आहेतच जोडीला.
चालेल चाल, त्याच्या आईला आज ना जिथं उजेडन तिथं उजेडन आज लढतो थोडा.
काय अण्णा मग? अयो चला मग काय
आयला अण्णाचे थोडे दिवस राहिले पण अण्णांनी सिक्स मारायचं ठरेल आता.
विषयच नाही भाऊ, चल चला.
चला चला चला, ते होईन ते होईन. अ भामे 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 बाहेर ये, भामे.
काय हो
अगं मी आलो आता जेवायला, काहीतरी केलं का नाही का काही जेवायला?
यास वरडायला काय झालं? आणि काय हो पिऊन बिऊन आले काय?
पिलो काय आलो मग त्याला कवा तरी नको का मजा करायला?
अगं बाई आता पिऊन आले वय?
मग काय झालं त्याला?
नाही तर पाण्यात नाही पिले कधी ना, आता बरं म्हातारपणात प्यायचं सुचलं.
अरे ते राहू दे, काय केलंय स्वयंपाक खायला काय केले सांग ना मला तू.
पिल्यावर खायचं सुचतं वय. गवारी शेंगाची भाजी केली.
ए काय ते गवार काय मी नाही खाणार गवार बिवार. तू एक काम कर ना मामे, हम्म, अंड्याची चटणी कर, अंड्याची.
अंड्याची चटणी?
हो, अंड्याची चटणी कर मला.
माहितीये ना घरात अंड होत नाही म्हणून.
काय नाही त्याला आज मी म्हणतो नवरा आहे मी, ऐकलं पाहिजे बाबा तू.
नाही ऐकत जाय. मग गवारी शेंगाची भाजी केली गपचूप खायची तर आणते वाढून.
ए, ए, तुला गोडी सांगितलं ऐकायची का नाही माझं? नवरा आहे मी भामे, तू मला थोडं वशात अंड्याची चटणी करून खाऊ घातलं पाहिजे.
बया हे म्हातारं पेलं जास्तच बडबड करायला लागलंय. गावारी शेंगाची भाजी खा नाही तर झोपा गपचूप.
ए तू गपचूप ऐकते का नाही माझं? माझं नाही ऐकत का तू? मग मी हे पाय मारीन ना मी, माझं डोकं खराब हो.
बरे मारतान मी लॅला फोन करीन मी, हे म्हातारं असं करायला लागलंय, दारू प्यायला लागलंय म्हणून.
अरे अरे सोड तू काय त्या मिलिंद, माझं पोरग येते हा, मी बाप आहे त्याचा, त्या मिलिंद त्याला सांगण्याचं कोणाला भेट नाही मी. तू मला खाऊ आतोय, तू अगोदर खाऊ घाल चांगलं काहीतरी.
पोलिसालाच फोन करीन, हे म्हातारं मला त्रास द्यायला लागलं म्हणून.
ओ अण्णा, अण्णा झालं झालं
काय रे कुठे काय झालं
मग
काय?
ठीक आहे, ते डेप्युटी कुठे रे?
चाल नाना.
बोलो बरं जाय, हे म्हातारं लयच बडबड करायला लागलं, त्याला सांगते मी आता. जाय बरं तू डेप्युटीला बोलून आण. ऐक ना म्हणा आमचं म्हातारं हे.
ए रात तू आण कोणाला डेपुटीला नाही तर कोणाला आण. मी बायकोला सांगू नाही काही खायचं मला पाहिजे.
गिळायचं का? गिळाय आणू का गावारी शेंगाची भाजी?
ते कुठे गावावर खाऊ घालायची तू?
गावावर खान झोपा इथं गपचूप.
हो अंड्याची चटणी कर.
नाही करणार, कशाला पिऊन यावं माणसानी या वयात?
हो काय करा बाबा
नाहीतर पणच नाही पिले कधी ना, आता बरं सुचलं प्यायचं.
लो मित्राबरोबर काय कवा तरी किती दिवस राहिले मी, कवा मजा करायचो, कवा हाऊस करायचो माझी.
आता मी
तू काही लोक भान
झेपण का या वयात, झेपण का हाऊस करणार आता?
आज झेपत चालली पोराला गप गप काय तो पोरग काय करे
वर जाताना लवकर. कुशल पिलय या वयात,
नानी का हो कोण बोलिलं?
बघितलं कसं पिऊन आलंय म्हातार, आणि उगाचच बडबड करतय आपली.
कोण ना अण्णा? अण्णा काय
याच्या आधी कधी पिले नाहीत, आज बरं पिले. कुणी पाजली हो तुम्हाला दारू?
अण्णा आता ह्या वयात प्यायला चालू केले वय? हा इथून मागे पिलं नाही कधी.
किती केलं थोडी माझ्या हाऊस मग करू नको का म्हातारपणी? कवा मजा करायची मी, कधी हाऊस मौस कधी करणार मी? तिथं थोडी डेपोटी पण हे बाया लय मांजरावणी ना नुसती धावती बोच करायची डेपोटी. कवा तरी काय म्हणजे मस्ती हाऊस झाल्याने काय बिघाड इथं? काय वाईट केलं मी कवा? माझं सगळं चांगलं पोरीचं लग्न झाले, पोराची नोकरी झाली, त्याचं घर झालं, दार सगळं झालं डेपोटी.
मग भांडता का नानी का म्हणते त्यांना मांजरावणी करते म्हणते?
म्या कावा मांजरावानी डापरलं, बोक्यावानी तुम्हीच धावून येता अंगावर.
डेपुटी आता मला सांगा, ह्या म्हातारपणात सोसणार आहे का दारू यांना? पिऊन म्हातारं कुठं रस्त्यात पडलं, हाडबीड मोडलं तर जागेवर नाही बसून राहायचं का? का ते पाजणारे येणार आहेत करायला? मलाच करावं लागेल ना. करायला मी करीन, पण आता हे चांगले फिरतेत ना, गावात जाऊन चक्कर मारून येते, देवळात जातेत, पण हाडबीड मोडल्यावर जागेवर बसून राहते ना. डेपुटी सांगा जरा समजून म्हाताऱ्याला.
अण्णा नाणीचं ऐका जरा, केव्हा काय भेटणार आहे पिऊन? बरोबर आहे तिचं, मोडले धडले पडले कुठं, कोणच्या भावात जायचं ते. आणि तुम्ही म्हातारे माणसं आमच्या नाहीतरणाचे भांडणं सोडायचे का आम्हाला तुमच्या सोडायची बारी यायला लागली? पटत आहे का तुम्हाला हे?
डेपुटी मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने वो, मी नाही पेत तरी थोडीशी.
आता लय दिलं की चालले बा. नाणे एक काम करायचं, म्हातारं जर परत पिऊन आलं ना मला लगेच फोन करायचा. मी काय करतो, पोलिसांना फोन करतो आणि पोलिस बोलून घेतो. मग इथून ना बरोबर उचलून जाऊ दे डाळ भात खायला तिकडं. मग तिथं कळन गाव कसं असतंय, म्हातारी काय असती. तिथं नुसतं वरणाचं पाणी पिल्यावर कळन. हातानेच कपडे धुवायचे, संडा शेजारी झोपायचं, नुसते असे डाच आणायचे. मग हा मुझे पीने का शौक नहीं, पीता हूं गम भुलाने के लिए. हे रे नसरुद्दीन शाह, आता मला सांग फक्त तू एकदा पिऊन आल्यानंतर दाढी खाजू नका, आता झोपून पडा.
काय
झोपा ग पडा.
मला फोन करणार नाही तू फक्त.
हा करतेच फोन.
हा
जो तू पण ना जातील मला काय करायचं.
अण्णा
अण्णा बसले का?
आठवण आली का नाही? हा चला ना,
रातची उरलेली आंबा कोण त्याला काय कळतंय?
चला घेऊ थोडी, चला. काय त्याला काय होतंय,
हे
मी आता माझी बायको आहे ना, ती सासरवाडीला पाठवून काय मग आपला खांबा घ्यायचा बस.
बायकोला काय घ्यायचंय?
<laughs> त्यांना भेऊन कुठं जातो?
तुमचा मुर्दा बसवला मेल्यानो. माझं म्हातारा दारू पित नव्हतं कधी, तुम्ही मुर्द्यांनी लावली सवय त्याला दारूची. निघा बरं इथून.
नानी आम्ही नाही सवय लागली, ते बाटलीकडे बघून सवय लागली त्यांना.
कोणी लावली मग? असं ना, जाता का जाता प्यायला त्यांच्या बरोबर?
हा.
निघा इथून. चांगल्या म्हाताऱ्या माणसाला सवय लावली दारूची, आणि वर म्हणता अण्णा येता का, अर्धा खांबा राहिलाय.
अय तू तू का बोंबलती त्यांना, कशाला ओरडती तू?
कशाला म्हणजे बोलवायला आलते ना, अर्धा खांबा राहिला, जाता का जाता प्यायला?
ए तू ओरडू नको, तुला काय हे नाही, घरात होय तू पहिले.
त्याला म्हातारपणी चळ लागलाय दारू प्यायचं.
त्या बा पोरांना मित्रांना माझ्या नाही बोलायचं तू.
येऊ तर द्या दारात परत, वर चांगली काठीनीच बदलते.
अरे देव दे होय आत होय, चल भामे तू होय आत, नको आरडाओरडा करू, मोकार आरडाओरडा काही.
आत होय म्हणे, आत होय. येऊ तर द्या आता दारात बोलवायला, मग दाखवते त्यांना.
हा हा होय आत होय, होय आत जा.
मला शिकवते.
आहे तू पण नुसतं कवाय नुसतं भुकत राहते बोंबलत राहते.
आज जा. हा भुकत राहा.
हे.
बया, आता ह्या म्हाताऱ्याने करच केला म्हणायचा. बाहेरून पिऊन येत होते, आता घरातच प्यायला लागले.
तू काय म्हणली होती मला, बाहेरून पिऊन घरी यायचं नाही ना, मग मी आता घरी पेतोय.
म्हणून काय घरात प्यायची का आता? हा मग त्या डेप्युटीला बोलवते आणि पोलिसाला फोन करायला सांगते. ए दिग्या, इकडे ये. अरे इकडे ये ना. ते डेप्युटी कुठं दिसतात का बघ बरं. जाय त्यांना म्हणाव नानीने अर्जंट बोलवलंय.
काय झालं आणि?
बघितलं का, आता बाहेरून पिऊन यायचे, आता घरात सुरू केलंय प्यायचं.
बापरे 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 अण्णा, आता तर धिंगाणा चालू केलाय का तुम्ही त्या जाल्याच्या श्याम्याच्या वर? घरात दारू आता ते फुटाने आणि ते बाराच उघडेला घरात तुम्ही आता. नाही नाही आता आहे ना तुमचं लय झालं गाडी. आता आता पोलिसांना फोन करावा लागतो. नाही नाही आता पोलिसांना फोन करून धरून देतो मी आता.
डेपुटी अरे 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 बाबा, ही खरी दारू नाही, खोटी आहे, तिची चेष्टा करतोय मी जरा.
हे दारू नाही असं
भया मला वाटलं तू बी चांगलायस, सगळं गाव पित, तू तेवढं पित नाही, आता तू बी प्यायला लागला का? काय खरं राहिलं नाही आता रे देवा. जा ना, तो डेप्युटी भाकरी घालतो का ते तुमच्या दोस्त लोक भाकरी घालते बघते ना मी पण. मी जाते त्या मिल्याकडे निघून. राहा आणि ढोसत बसा घरात, चोवीस तास दारू ढोसत बसा. डेप्युटी घाल बाबा याला भाकरी खाऊ म्हाताऱ्याला. काही देवा, काही खरंच राहिलं नाही आता.
नाणे नाणे तो पट्टा चालू झाला का लगेच चालू होतो. अरे म्हाताराच्या आष्टा करते तो, हे दारू नाही मी पियलो असतो का? हे बघ वास घेऊन.
काल कसं आलत पिऊन मग?
आज आणि आज काम जास्त गेली ना? हा
अरे बाबा डेपोटी, काल चुकलं माझं, त्या मित्राबरोबर मी दारू पेलो बाई, चूक कबूल करतो मी, परत प्यायची नाही. पण म्हणलं या म्हातारीची जिरवायची म्हणून पाणी घेऊन आलो आणि तिच्या समोर नाटक केलं. भामे अगं एकदा चुकलो मी, परत नाही चूक करायचो. दारू किती वाईट हे मला सांगायची गरज आहे. त्या दारूमुळं काय काय होईल आणि कसा परपंचाचा इस्कोट होईल आपल्या, हे मला कळत नाही का ग? पण एक दिवस चुकलं, माफ करून टाक. पुन्हा दारूला मी शिवणारही नाही आणि ना मोडून घेणार ना काही करून घेणार. तू काय डोक्यात राग घालून घेते?
भया बघा आता या वयात चेष्टा करताय म्हातार.
काय नाही तर पण सुटलंय तुम्हाला दोघांना बी.
तुला खोट तुला खरं वाटत पण किती कमाले डेपोटी, काय तू अगं चेष्टा करीत होतो.
तुम्ही दोघं नवरा बायको आहेत ना, बरोबर लोकांना कामाला लावतात. जास्त तुमच्या दोघांची चले ती, आम्हाला वाटलं खरंच भांडणं चालली तर.
नाही नाही डेपोटी, परत चूक नाही करायचो बामा. अगं बाई नाही चूक करायचो आणि परत हिचं नाव पण नाही घ्यायचो.
चुकलं बाबा.
ही किती वाईट आहे तुला कायला सांगायला पाहिजे डेपोटी, मला कळत नाही. हा मी काय ऊन आणि म्हातारा झालोय का?
बरोबर आहे. आता खाऊ का फुटाने?
काय डोक्यात घेते.
आता भांडणं त्यांना करू नका, जाऊ का?
चुकलं एक दिवस, हा जा त्यांना सांग.
ऐका ना. अहो कितीक दिवस राहिले आपले आता, मस्त मंदिरात जायचं, घरात देवपूजा करायची, देवाचं नाव घ्यायचं, पण परत दारू नाही प्यायची बर का.
अगं नाही, तू येडी झाली काय? एकदा चुकलं ना, मी तुला सांगितलं ना, मी त्या अजिबात नाही.
त्या जाल्याच्या श्यामाचा नाद फोडायचा आता.
आज नाव नाही घेत तर गेले ते.
हा, परत जाल्याच्या श्यामाचा नाद करायचा नाही आता. ते ठेवून दे नाणे.
हे बघ, हे पाणी ही बसती डोक्यात घेऊन.
क्वार्टर बिटर नाही खिशात? नाही तर मला नादी लावायची, क्वार्टर आणायचं काय नाणे काय नाही.
नाही हो, झालं बा आता. नाही नाही, चेष्टा केली,
आता नको भांडत बसू, जेवायला वाट त्यांना.
नाही भांड.
चेष्टा केली, काही बसती घरी.
आता भांडण करू नका दोघं.
हा नाही नाही, आता नाही भांडणं करायचं. तुला कसं काय, तू एवढा विश्वास नाही, आयुष्यभर माझ्या संग संसार केला तो, हा? तुला येऊ सकाळू नाही, चुकला असेल माणूस. आज नव्हतं पण आज ती चेष्टा करणार होती.
बरं वाढू का आता जेवायला?
हो का काय आज काय केलं?
आज होय, आज टमाट्याची चटणी केली.
चाल चाल घे टमाटर तर टमाटर आयला, चाल वाट चाल.
चला.